ओ बर थांको.
वीस रुपये किलो, पाव किलो. गवार पंचवीस रुपये.
तू काय बोलला मला काय नाही. Hello guys, good morning, welcome to my new vlog. तर गाईज, सकाळ सकाळची मॉर्निंग वॉकिंग चालू आहे, जो की बघी यहाँ पे हे आरा आरा उडी मारतोय. चला, आज जरा कालच्यापेक्षा जास्त आभाळ आहे, तर ह्याला फिरवतो. आंघोळ केलेली आहे, चहा पिलेला आहे, फ्रेश झालेला आहे. ह्याला फिरून बाकीचं काम करतो. बघूया आज, तर आज जायचं आहे साईडवर, बघू काय सीन होतो आज. चला फिरवतो आला. तर पप्पांचे आगमन झालेले आहे आणि बाकी आता फालतूगिरी आहे बघा. ओके, I पप्पांना बघून टाऊ करतोय काय. आज काय म्हणते वातावरण?
ढगाळ दिसते जास्त पावसात.
हा
एक दिवस थंडी पडते, एक दिवशी काय घालते, त्यामुळे
<laughs> सगळं वाट लागते पिकाची.
त्यांना सगळे वाट लागायची.
चला, आज वातावरण पण खतरनाक आहे. हे बघा, वातावरण खतरनाक. साडेसात वाजलेत आज. बघू शकता, तुम्हाला वाटतं सहा पावणे सहा वाजल्यात, पण हे साडेसहाचं वाता साडेसातचं वातावरण आहे. पप्पा पण आल्यात रावणावरून, त्याच्यावरून विचार करू शकता साडेसातला पप्पा येतात कायम. आणि बघायचं काय तर चाललेलं आहे वासावर. तर आज शा बहुतेक पाऊस पडण्याची शक्यता आहे. बघू काय होते. हलका होतोय, हलका होतोय, होऊ दे. बघ्या भाग भाग बघ्या पळ. मी पळल्याशिवाय पळणार नसतो, मला माहिती आहे. पा अरे आडावा कुठे येते, मला पाडणार वाटतं. पळ पळ बघ्या, पप्पांना पकडायचं आपल्याला, पकडायचं आहे पप्पांना. सकाळची जॉगिंग पण झालेली आहे जोरदार. चल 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 चल, काठी टाकू नकोस फक्त, पकडो. पप्पांपेक्षा जोरदार व्यायाम आहे ह्यो. या
या या या या या या या या.
तिकडं आता कुठं लक्ष देतोयस, काठी टाकून भिकाऱ्या. चला
अहो ते या या तर वाट बघत होतो तुमचीच, आम्ही वाट बघत होतो. हो कधी येताय म्हणलं, मोका गाठून मोका मोका मिला तो टाक कपडे इकडे टाका.
काय झालं काय झालं तेल सांडलं का? हो, काय झालं? तेल सांडलं काय?
तेल सांडलं नाही, देवाला देवाला तेल देवाला तेल काढते वा.
मग काय झालं? बाटली उंचावून गेली का? कमी काढा भरायची बाटली.
मग ही कपडा द्या की.
बाटली ती बाहेर चिकट लाग सगळं होतं माहिती आहे बाटली.
काय अगदी की अगदी की दररोजच हे करतात घासत
पप्पा इथं शाबूची खिचडी बनवतात, मम्मी बसलेले आहे निवांत देवा मंदिरासमोर.
कुत्र्या. मी दररोज करते तवा दिसत नाही तुला.
खिचडी कधी करत नाही.
हा होय होय करत नाही.
खिचडी कधी करत नाही म्हणते तरी हे बघा
कधीतरी एखादी
अगदी पॉइंट मिळाला नाही काढतात, व्हिडिओ करतात पप्पा. आणि मग मला ही खोटं ठरवते,
कधीतरी खिचडी खिचडी खिचडी.
अवघड आहे
महत्वाचं आहे तुमचं, फक्त टाइमपास आहे. माझं हे महत्वाचं आहे.
बाबा.
मला खोटं ठरवते ते.
कोट काय थोडंच टाकलं कोट.
खायचं घरचं शेंगदाणा खावा की आजपर्यंत हे खायचं होतं.
चला
कुठं जायचंय?
बाटल्या. मी तो संग आहेच की पाण्याला.
तुमचं वेगळं, मी पाण्यात भिजून आले.
ठीक आहे, भिजली घेऊ का?
हम्म बघा नुसतं अंगावर मग धुणार हे नाही गे.
नवीन पॅन्ट काढल्या. मिळतंय ना, मिळत नसतं ना मग हे
वॉश वॉशिंग मशीन आणून ठेवलं नाही.
तसलं सांगू नकोस ग, तसलं अजिबात सांगू नकोस तू.
बोलच बोलूच शकत नव्हती.
का मावा होता तोंडात, बोलत का नव्हता?
थांब ना जरा.
तर आज आहे स्पेशल फरायचं हे कसलं वड काय सकाळचं काय म्हणतात त्याला, कुठली
कुणाला पावटा काय म्हणतात त्याला? नुसतं बोलायला तर काय म्हणतात त्याला? येत नाही जात नाही शिकत वाचा मात नाही,
चुनाला कशात बोचा काय काय
येत नाही जात नाही शिकत वाचा मात नाही.
आ म्हणजे
हे काय म्हणते शिकावं.
चुनाला पावटा आहे. आणि त्या डब्यात काय आहे?
दही.
दही दही हम्म
दही आहे. चला जेऊया. आणि इथनं पसरलेला आमचा वाघ दिसतोय का बेडवर पसरलाय
जेवतो. त्याचं काय राजा बुलंद झालं, राजासारखा त्याचं काम.
वाघ आहे आमचा. चला असू द्या.
कांबरण घातलं, बाहेर घेऊन गेला शाल.
ओके
राहिली. थांब बघ तेवढी पिशवी ते तर आहे. आपली बिछाण्यापाशी राहिली. बरं झालं लवकर बघितलं.
जाऊ का आणू का
आणजा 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 पटकन.
आमचं
लय
गप की काय होतंय. हा गेलं परत बा येड झाले. आज वातावरण पूर्ण अकरा वाजून गेले तरी असं वातावरण आहे पूर्ण खतरनाक. आम्ही चाललो आता साईडवर. चला मॅडम पण बाहेर आहेत आज, मम्मी बाहेर विशेष. हे बघा कुठनं येतोय आणि कुठनं जातोय.
एरिया एखादा पोत आणावं लागणार आहे मला.
चला
हा.
तर काय आता चाललेलं आहे तुम्ही बघू शकता वातावरण जे आहे पूर्णपणे चेंज झालेलं आहे. आता जवळजवळ साडे अकरा वाजून गेलेले आहे तरी बघू शकता सकाळचे सहा वाजल्यासारखंच आहे वातावरण. आणि थंडी पण बहुत म्हणजे एकदम कडक आहे, तरी काय पर्याय नाही. तर आज बहुतेक पाऊस पडण्याची शक्यता आहे. बघू काय होते आज दिवसभरात कळेलच. तर चला लवकर लवकर जाऊ आणि भेटू तिथे गेल्यावर. तिथे तर आलेले आहेत वर्कर्स आणि पप्पा पाहणी करतात काय चाललंय कसं चाललंय. तर चला आता इथनं पुढं मी काही दाखवू शकणार नाही, सस्पेन्स आहे तुमच्यासाठी. गाईज
राव ठेवा
कामच घेऊन येता येऊन.
राव करतो म्हणले माझं त्याला.
हो, तुम्ही करताय.
हे बघा.
ही ही भाजी कशाला आणली?
तो का तिकडे का टाकले?
पडलंय. ही बरणी कशाला आता खा केलंय, तोपर्यंत दुसरी आणली.
नसू दे, व्यसन संपवायचं ना.
मग पप्पाने भडंग घेतलेली आहे मस्तपैकी.
ही काय, ही कशाला आणली?
भाजीची तयारी चालू आहे मम्मीची, साफसफाई.
आताच केली.
आणि आताशी आलेलो आहे आम्ही.
ही कशाला आणलंय? आताच केली.
आमचे इथं महाजे इथं बसलेले आहेत, अंधारात आहेत सध्या
कशाला घेऊन आला? आताच खाल्लं. बघायला एक काठी.
बसलेले आहेत साहेब निवांत. अ हा और हा अ हा मुन्नी मुन्नी मा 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 ओ बर थांको.
वीस रुपये किलो, पाव किलो.
असणार घेऊ.
गवार पंचवीस रुपये.
पवन हो, इधर
तू काय बोलला मला कळालं नाही.
सफरचंद नाही
धर की इकडे.
ते काय बसणार नाही कधी खाऊन बघायला.
चला
ये
फिरा.
हो, thank you.
हां,
मम्मी बोलवते, काय झाले
सफरचंद आला म्हणला स्टँडला स्वस्त मिळते बाजारात.
काय ग, काय बोलते तो?
सफरचंद नव्हते. सफरचंद आणाय उद्या आठवण कर.
ही बघ की, खाऊन तर बघ की.
सफरचंद खाऊन येते.
काय आहे ते?
सफरचंद र
हा.
सफरचंद नाही, पेरू आहे ते आपलं, बोर आहे bore, apple bore,
जर पिरू नको.
Apple म्हणायचं, ॲपल.
apple bore, apple bore guys. चला
दरवाजा मेन लावून गार लागते.
लावली
मग हेला कशाला आत घेऊन आला?
मी कशाला लावलोय?
तूच मुळं इथं करून ठेवलेच, बाहेर घातला नसतं झाला.
मला जेवून द्या ना.
तर आज आहे जेवा, चला आज आहे जेवायला, हात काढावं. हा
वर तिथं बरोबर खाते, राहू दे ते, ठेव ते.
गव गवार भाकरी, कालवण कशाचं आहे, वांग्याचं कालवण, भात स्पेशल.
ये इकडं.
चला सुरू करू, जीवया. पप्पानी शेंगा सुरू केलं फोडकाम. चला सर.
पप्पांचं काय घेऊन बसला? छ.
आणि हे आहे स्पेशल काल बनवलेली चकली.
काय?
चला लगेच ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक बाय गाईज.